भाविकांची लूट करणाऱ्यांचा आता जालिम उपाय. लूट करणाऱ्यांवर होणार धडक कारवाई. प्रसाद आणि तत्सम पदार्थांच्या पाकिटांवर येणार एमआरपी आणि एक्सपायरी. पॉलिसी समूळ नष्ट करण्यासाठी नगर प्रशासनाचे सकारात्मक पाऊल. शिर्डीच्या साईबाबा मंदिरात फुलप्रसादाच्या माध्यमातून भाविकांची फसवणूक झाल्याच्या बातम्या आपण ऐकल्या असतीलच, मात्र या फसवणुकीचं मूळ आज आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. साईबाबांच्या शिर्डीला प्रसाद भांडार आणि पॉलिशवाला याची परंपरा लाभली आहे. पिढ्यानपिढ्या या ठिकाणी फुलप्रसादाचा व्यवसाय जोमात केला जातोय. 2 रुपये पोटाला मिळावे आणि प्रपंच चालावा यासाठी सुरू केलेला पॉलिशी व्यवसाय आता लुटीकडे झुकलाय. अलीकडे 10-20 रुपयांचे प्रसादाचे पाकिट चक्क 100 ते 150 रुपयांपर्यंत भाविकांना विकले जाते. साई दरबारी आलेला भाविक बाबांच्या श्रद्धेपोटी भावनिक झालेला असतो, तेव्हा तो तोलमोल किंवा पारख न करता विकत घेतो. यात महत्त्वाचं म्हणजे यावर एमआरपी नसते. पेढे आणि इतर खाण्याच्या प्रसादावर एक्सपायरी नसते. याचाच फायदा घेत काही भामटे भाविकांना हवी ती किंमत लावून अव्वाच्या सव्वा भावाने लुबाडतात. यामुळे यावर प्रिंट केलेली किंमत आणि एक्सपायरी असावे अशी मागणी भाविकांनी केली आहे.
आम्ही छत्रपती संभाजीनगरहून आलो आहे. आम्ही देवाच्या दर्शनासाठी आलो होतो. इथं हार घेतले, माळ घेतल्या, प्रसाद घेतला. आम्ही वापस आलो. आम्हाला कळालं की ते खूप महाग दिले. आम्ही परत गेलो, त्यांना आम्ही सांगितलं की खूप महाग पडले. नंतर आम्हाला कळाले, मग त्यांनी आमच्या घाबरून 200-200 रुपये परत दिले.
ऐसा बस जो चादर और प्रसाद वगैरह लेते हैं उसका ये होता है कि रेट शायद थोड़ा बेटर होना चाहिए उतनी, और प्रसाद की भी उतनी श्योरिटी नहीं है कि भाई कैसा है. एमआरपी हो, थोड़ा सा प्रसाद पे भी एक्सपायरी डेट लिखी हो तो थोड़ा बेटर रहेगा. भाई हम बच्चों के लिए और घर वालों के लिए प्रसाद लेके जाते हैं तो हमें भी वो रहेगा कि सब ठीक रहेगा.
बिल्कुल उस पर एक्सपायरी डेट नहीं है और मतलब लेते हुए ऐसे नहीं हो रही कि हम किसी को दे सकते हैं. तो मैंने ऐसा बिलीव किया कि मैं ना खरीदूं, मैं सिर्फ मत्था टेकूं और मैं सबको बताऊंगी. और उसके लिए मैं सोच रही हूँ मौली दे दूँ उनको, वो बड़ा बेटर है कि एक आशीर्वाद की तरफ बाबा के लिए की तरफ से अपने बच्चों के लिए ले जाऊँ.
ऐसे लग रहा है बस एक कपड़ा है और उसको पॉलीथीन में डाल दिया है, मतलब मज़ा नहीं आ रहा. 500 रुपये की चादर और चुन्नी बहुत सुंदर आती है, ये तो वर्थ it नहीं है. ठीक बोल रही हैं.
क्या होना चाहिए इसके ऊपर एमआरपी होनी चाहिए.
एमआरपी भी होनी चाहिए, क्वालिटी भी होनी चाहिए. एक एमआरपी डालने से पर्पस नहीं सॉल्व होता, क्वालिटी भी होनी चाहिए, क्योंकि हम लेडीज़ हैं, हमें पता है इस कपड़े की वैल्यू क्या है, तो उसके हिसाब से ये कपड़ा कुछ भी नहीं है. स्टिल हम ऐसी चीज़ें सोच ही नहीं रहे, पैसा मैटर ही नहीं कर रहा, हम अपनी श्रद्धा से कर रहे हैं जो कर रहे हैं. हम ये नहीं सोच रहे 500 की, हम ये सोच रहे हैं बस हमने बाबा को अर्पण करना है और हम कॉस्ट नहीं देख रहे. बट अगर कॉस्ट देखो तो नहीं.
तो वो पैसा हम कहीं और।
आम्ही तिथे गेलो तर ते त्याच्यामध्ये आम्ही मोबाईल वगैरे आम्ही बाहेर ठेवले, कारण इथे तशी फॅसिलिटी नाही, तर ते मोबाईल तिथे ठेवले आम्ही आमचे, किल्ली घेतली आणि मग त्यांच्याकडनं सामान घेतलं, तिथे चपला ठेवल्या आणि त्यांच्याकडनं मग घेतलं, ठीक आहे देऊन द्या म्हणून. तर त्यांनी सगळे मिळून 650चं एक पाकिट बनवलं. त्याच्यामध्ये त्याचा शाल आहे, त्याच्यामध्ये टोपी आहे, काही कपडा आहे आणि हार आहे आणि हा प्रसाद आहे जो मला वाटतं आम्ही कधी खाणारही नाही. तर हे याला काहीतरी बरोबर केलं पाहिजे, कायद्यामध्ये आणून याला लोकांना बरोबर चांगलं मिळायला पाहिजे. सध्याच्या याच्यामुळे आपण पाहत नाही. आता इथे आलो आहे तर आपण लगेच कोणी घेऊन घेतं की ठीक आहे 600चं ठीक आहे देऊन दे चल, काही असतं लोकांना, तर म्हणून आपण घेऊ तिथे पाहत नाही, बारीकीने पाहायला पाहिजे खरं, आणि याच्यावर काहीतरी आळा घातला पाहिजे.
काय वाटतं, देवाच्या नावावरती, भक्तीच्या नावावर अशी फसवणूक केली जाते, काय वाटतं?
बरोबर, हो बरोबर, ही फसवणूकच झाली. आणि ते पेढे तर आम्ही मला वाटतं नुसतं बाहेरून पाहतो त्याला, आम्ही कधी उचलून काढून कधी खाणार नाही त्याला, कारण आपल्याला काही गॅरंटी नाही त्याची कसे पेढे आहेत ते, काय मिठाई पेढे कसे.
ना प्रत्येकाची गोष्ट लूट आहे. रिक्षावाला लुटतो, दुकानदार लुटतो, सगळ्या गोष्टीचे लुटच आहेत.
काय काय दुकान प्रसादात काय काय लुटलं जातं, काय वाटतं?
प्रसादामध्ये पाकिटावरती त्याच्यावरती हे नसतं, असतं किंमत नसली त्याच्यावरती, बिगर किमतीचं त्याने जे सांगाल ते आपल्याला घ्यावं लागतं आहे.
काय वाटतं, देवाच्या नावावर लुटणं चांगलं आहे?
देवाला चांगलं नाही, पण आता आपण काय करणार, एवढ्या लांबून येतो म्हटल्यावर गप्पच बसावं लागणार ना.
आता भाविकांच्या होणाऱ्या फसवणुकीवर प्रशासनानं घाव घालण्याचा निर्णय घेतलाय. पेढा प्रसाद सारख्या मालाच्या पॅकेटवर त्याचे वजन, गुणवत्ता, MRP आणि एक्सपायरी सक्तीची केली जाणार असल्याचं Shirdi Nagar Parishad नं स्पष्ट केलंय. यासाठी आता चाचपणी केली जात असून लवकरच या संबंधाचं धोरण ठरवण्यात येणार आहे. प्रसादाच्या पाकिटावर ठळक अक्षरात MRP आल्यास ते चढ्या भावाने भाविकांना विकले जाणार नाही. तसेच MRP न टाकणाऱ्या दुकान मालकांवर कारवाई देखील केली जाणार असल्याचं नगर प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.
शेवटी हे खाद्यपदार्थ आहे आणि खाद्यपदार्थ आहे म्हणजे अल्टिमेटली नागरिकांच्या, लोकांच्या हेल्थशी किंवा जीवनमानाशी तो संबंधित विषय आहे. त्याच्यामुळे आपण बघत असाल की सर्व जसं प्रशासन ॲक्शन मोडवर आहेत, तसं आपण फूड इन्स्पेक्टर जे आहेत, जे नागरी अन्न प्रशासन जो विभाग आहे त्याचे जे काही अधिकारी आहे किंवा तो विभाग आहेत त्यांनासुद्धा आपण याच्यात इन्व्हॉल्व करून घेणार आहोत. त्या प्रकारची भूमिका आपण वरिष्ठ पातळीवरून जिल्हाधिकारी महोदयांना कळवून त्यांना आदेश काढून घेणार आहोत की जेणेकरून वेळच्या वेळेवर हे जे खाद्यपदार्थ विक्रेते आहेत, ज्याच्यामध्ये प्रसाद असेल, आपण म्हटलं तसे पेढे असतील की जे काही काही खूप जास्त दिवसाचे पेढ्यांची सुद्धा विक्री करतात, तर रँडम सॅम्पल घ्यायचे. कधीही येऊन कोणत्याही दुकानामध्ये कुठल्याही खाद्यपदार्थाचे, कुठल्याही प्रसादाचे सॅम्पल घ्यायचे, ते लॅबला टेस्ट करायचे आणि जर त्याच्यामध्ये काही ऑब्जेक्शनेबल असेल तर संबंधित मालही जप्त होणार आणि संबंधित दुकानदारावर देखील सक्त स्वरूपाची कारवाई केली जाणार. अशा स्वरूपाचं जे फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर जे आहेत त्यांना आपण इन्व्हॉल्व करून घेणार आहोत. आणि आपण जर म्हटलं तो अतिशय योग्य मुद्दा आहे की कुठलाही पदार्थ असेल तर त्याच्यावर MRP असतात, परंतु एक इथं लक्षात येतं की सर्व जे व्यापारी आहेत ते बल्कमध्ये किंवा होलसेलमध्ये माल घेऊन येतात आणि त्याचे छोटे छोटे पॅकेट करून इथं विकतात, त्याला कुठल्याही प्रकारची MRP नसते. म्हणूनच म्हटलं की आपण एकदा रेट सेट केल्यानंतर ती MRP टाकणे त्यांच्यावर बंधनकारक करू, म्हणजे एक स्टँडर्ड रेटचं, क्वालिटीचं आणि क्वांटिटीचं सेट करता येईल. आणि जर ते कुणी याचं जर फॉलो केलं नाही तर त्याच्यावर सर्व प्रशासकीय विभागांनी, पोलीस असेल, नगरपालिका असेल, साईबाबा संस्थान असेल आणि फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर असेल, यांच्याकडून जर कुणी याच्यामध्ये ऑब्जेक्शनेबल काही विक्री केली तर आपण त्याच्यावर कारवाई करणार आहोत.
शिर्डीतील प्रसारमाध्यमांनी यासंबंधी प्रशासनाच्या सकारात्मक विचारधारेला तडीस नेण्याचा संकल्प केलाय. शिर्डीत आलेला भाविक भक्त लुटला जाऊ नये, त्याचं अगदी आरामदायी दर्शन व्हावं हीच निर्मळ भावना आहे आणि यासाठी आम्ही SP 24 तास कटिबद्ध आहोत. कारण गाव देवाचं आहे आणि गावाचं गावपण टिकवणं आमच्या, तुमच्या आणि आपल्या सर्वांच्या हातात आहे. ब्युरो रिपोर्ट, SP 24 तास, Shirdi.